नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण रामनवमीनिमित्त श्री प्रभुराम यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्राचा नववा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूचा सातवा अवतार समजल्या गेलेल्या रामाचा जन्म झाला. हा दिवस रामनवमी म्हणून साजरा करतात. त्या दिवशी दुपारी सूर्य डोक्यावर आल्यावर दुपारी 12 वाजता रामजन्माचा सोहळा होतो. रामाच्या चित्रास वा मूर्तीस इतर हारांसमवेत गाठी पण घालतात. रामाची पूजा करताना त्याला करंगळीजवळच्या बोटाने म्हणजे अनामिकेने गंध लावतात. तसेच श्रीरामाला हळद कुंकू वाहताना आधी हळद आणि नंतर कुंकू उजव्या हाताचा अंगठा आणि अनामिका यांच्या चिमटीत घेऊन चरणांवर वाहतात. श्रीरामाला केवडा, चंपा, चमेली अन जाई ही फुले वाहतात. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटतात. रामजन्माच्या दिवशी साजऱ्या केल्या जाणाऱ्या उत्सवात रामजन्माचा पाळणा अवश्य म्हटला जातो. रामनवमीच्या दिवशी मठ मंदिरात भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन इत्यादी कार्यक्रम करून हा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. काही ठिकाणी तर गुढीपाडवा ते रामनवमी ह्या काळात रामायण ग्रंथांचे वाचन, रामकथेचे निवेदन, गीत रामायणाचे गायन वगैरे कार्यक्रमही केले जातात. श्रीराम सर्व आबालवृद्धांची लाडकी देवता असल्यामुळे सर्व लहान थोर मंडळी ह्या उत्सवात सहभागी होतात. राम आणि श्रीराम हे वाल्मिकींनी रचलेल्या रामायण या महाकाव्याचे नायक आहेत. श्रीराम हे भगवान विष्णू यांचे सातवा अवतार आहेत अशी मान्यता आहे. ते अयोध्या नगरीचे सूर्यवंशी महाराजा दशरथ आणि त्यांची ज्येष्ठ महाराणी कौसल्या यांचे पुत्र होते. त्यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी या तिथीला झाला असे मानले जाते. श्रीरामाचा जन्म सध्याच्या उत्तर प्रदेशातील अयोध्या नावाच्या नगरीत झाल्याचा पुराणात स्पष्ट पुरावा आहे. अयोध्या जी रामाच्या पूर्वजांची राजधानी होती. रामचंद्रांचे पूर्वज रघु होते. भगवान राम लहानपणापासूनच शांत स्वभावाचे शूर पुरुष होते. मर्यादांना त्यांनी नेहमी सर्वोच्च स्थान दिले. म्हणूनच त्यांना मर्यादापुरुषोत्तम राम म्हणून ओळखले जाते. त्यांचे राज्य न्याय आणि सुखी मानले जात असे. म्हणून जेव्हा जेव्हा भारतात चांगल्या राज्याची चर्चा होते तेव्हा रामराजा किंवा रामराजाचे उदाहरण दिले जाते. धर्ममार्गावर चालणाऱ्या रामाने आपल्या तीन भावांसह गुरु वशिष्ठांकडून शिक्षण घेतले. किशोरवयातच गुरु विश्वामित्रांनी जंगलात राक्षसांनी निर्माण केलेली दंगल संपवण्यासाठी त्याला सोबत घेतले. या कार्यात रामासोबतच त्यांचा धाकटा भाऊ लक्ष्मणही सोबत होता. बिहारमधील बक्सर जिल्हा हे ब्रह्मऋषी विश्वामित्र यांचे स्थान आहे, जे ब्रह्मऋषी होण्यापूर्वी राजा विश्वरथ होते. ब्रह्मऋषी विश्वामित्र हे वेदमाता गायत्रीचे पहिले उपासक आहेत. वेदांचा महान गायत्री मंत्र ब्रह्मऋषी विश्वामित्र यांच्या मुखातून प्रथम निघाला. नंतर विश्वामित्रांच्या तपोभूमीला राक्षसांचा प्रादुर्भाव झाला. तडका नावाच्या राक्षसी विश्वामित्राची तपोभूमी बक्सर बिहार येथे राहू लागली आणि आपल्या राक्षसी सैन्याने बक्सरच्या लोकांना त्रास देत असे. जेव्हा वेळ आली तेव्हा विश्वामित्रांच्या मार्गदर्शनाखाली भगवान श्रीरामाने त्यांचा वध केला. त्यावेळी रामाने तडक नावाच्या राक्षसाचा वध केला आणि मारीचाला पळून जाण्यास भाग पाडले. यावेळी गुरु विश्वामित्र त्यांना मिथिला येथे घेऊन गेले. विदेह राजा जनक याने आपली कन्या सीतेच्या लग्नासाठी स्वयंवर सोहळा आयोजित केला होता, जिथे भगवान शिवाचे धनुष्य होते, ज्यासाठी सीताजींचा विवाह त्या शूरवीराशी होणार होता ज्याने ते देऊळ केले होते. त्या सोहळ्याला अनेक राजे महाराजे आले होते. जेव्हा अनेक राजे प्रयत्न करूनही धनुष्य उचलू शकले नाहीत तेव्हा विश्वामित्राची परवानगी मिळाल्यावर श्रीरामांनी धनुष्य हाती घेतले आणि अर्पण करण्याचा प्रयत्न केला. त्यांना धनुष्य अर्पण करण्याचा प्रयत्न करत असतानाच ते महान धनुष्य मोठ्या आवाजाने तुटले. महर्षी परशुरामाने जेव्हा हा भयानक आवाज ऐकला तेव्हा ते तिथे आले आणि आपल्या गुरुचे शिवाचे धनुष्य तुटल्याने संताप व्यक्त करू लागले. लक्ष्मणजी हे उग्र स्वभावाचे होते. त्यांचा परशुरामांशी वाद झाला. तेव्हा श्रीरामांनी मध्यस्थी केली. अशा प्रकारे सीतेचा रामाशी विवाह झाला आणि परशुरामासह सर्वांनी तिला आशीर्वाद दिला. राम सीता अयोध्येत सुखाने राहू लागले. रामावर लोकांचे खूप प्रेम होते. त्यांच्या मवाळ, लोकसेवेची भावना आणि न्याय यामुळे ते विशेष लोकप्रिय होते. राजा दशरथ वानप्रस्थाकडे निघाले होते. त्यामुळे त्याने रामाकडे राज्य सोपवण्याचा विचार केला. त्यांचा लाडका राजा आपल्या लाडक्या राजपुत्राची राजापदी नियुक्ती करणार असल्याची सुखद लहरही जनतेत होती. त्यावेळी रामाचे इतर दोन भाऊ भरत आणि शत्रुघ्न हे आपल्या आजी कैकेयीकडे गेले होते. कैकेयीची दासी मंथरा हिने कैकेयीला फसवले की राजा तुझ्यावर अन्याय करत आहे. जर तुम्ही राजाची लाडकी राणी असाल तर तुमचा मुलगा राजा झाला पाहिजे. पण राजा दशरथाला रामाला राजा बनवायचे आहे.
दशरथ राजाला कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी या तीन राण्या होत्या. भगवान राम कौशल्येचे पुत्र होते, लक्ष्मण हे सुमित्राचे पुत्र होते आणि भरत व शत्रुघ्न हे कैकेयीचे पुत्र होते. नियमानुसार राजाचा ज्येष्ठ पुत्रच राजा होण्यास पात्र आहे. त्यामुळे श्रीराम अयोध्येचा राजा होणार हे निश्चित होते. कैकेयी ज्याने राजा दशरथाचे दोनदा प्राण वाचवले होते आणि दशरथाने त्यांना असे वरदान दिले होते की ती आयुष्याच्या कोणत्याही क्षणी त्यांच्याकडून दोन वर मागू शकते. कैकेयीला रामाने राजा व्हावे आणि भविष्य पाहता आपला मुलगा भरत हा अयोध्येचा राजा व्हावा अशी इच्छा होती. म्हणून त्याने राजा दशरथाकडून रामाला 14 वर्षे निर्वासित केले आणि आपला मुलगा भरतासाठी अयोध्येचे राज्य मागितले. शब्दात बांधलेल्या राजा दशरथाला हे स्वीकारण्यास भाग पाडले. श्रीरामांनी वडिलांच्या आज्ञेचे पालन केले. श्रीरामाची पत्नी देवी सीता आणि त्यांचे भाऊ लक्ष्मणजी देखील वनवासात गेले. सीतेला परत मिळवण्यासाठी रामाने हनुमान, विभीषण आणि वानर सैन्याच्या मदतीने रावणाच्या सर्व भाऊ बहिणींचा आणि त्यांच्या वंशजांचा पराभव केला आणि परत येताना विभीषणाला लंकेचा राजा बनवून चांगला शासक होण्यासाठी मार्गदर्शन केले. रामाने रावणाचा युद्धात पराभव केला आणि त्याचा धाकटा भाऊ विभीषण याला लंकेचा राजा बनवले. राम, सीता, लक्ष्मण आणि काही वानर पुष्पक विमानात अयोध्येला निघाले. तेथे भेटल्यानंतर अयोध्येत राम आणि सीतेचा राज्याभिषेक झाला. संपूर्ण राज्य कार्यक्षमतेने वेळ घालवू लागला. आता आपण पाहूया श्रीरामांच्या काही नावांचा उगम. राम. राम म्हणजे स्वतः आनंदात रममाण असलेला आणि दुसऱ्यांना आनंदात रममाण करणारा. 2. रामचंद्र. रामाचा जन्म सूर्यवंशात झाला. त्याचा जन्म दुपारी 12 वाजता झाला तरी त्याला रामभानू अशा तऱ्हेचे नावात सूर्य असलेले नाव दिले नाही. पुढे रामाने चंद्राचा हट्ट केल्याच्या प्रसंगावरून त्याला रामचंद्र हे नाव पडले असावे. 3. श्रीराम. दुष्ट रावणाचा वध केला आणि लंका जिंकून आल्यानंतर म्हणजे स्वतःचे भगवंतपण दाखवल्यानंतर राम जेव्हा सीतेसह अयोध्येत परतले तेव्हा सर्व अयोध्येवासी त्यांना श्रीराम म्हणू लागले. आता आपण पाहूया श्रीरामांचे आदर्श व्यक्तिमत्व. श्रीराम आदर्श पुत्र होता. रामाने आईवडिलांच्या आज्ञेचे सदैव पालन केले. आदर्श अशा बंधुप्रेमाला अजूनही राम लक्ष्मणाचीच उपमा देतात. श्रीराम एकपत्नीव्रती व राजधर्माचे पालन करण्यात तत्पर आदर्श राजा होता. प्रजेने सीतेबाबत संशय व्यक्त केल्यावर त्याने आपल्या वैयक्तिक सुखाचा विचार न करता राजधर्म म्हणून आपल्या धर्मपत्नीचा त्याग केला. श्रीराम हा आदर्श शत्रूसुद्धा होता. रावणाच्या मृत्यूनंतर अग्निसंस्कार करायला त्याचा भाऊ बिभीषण नकार देतो तेव्हा राम त्याला सांगतो, मरणाबरोबर वैर संपते. तू जर रावणाचा अंत्यसंस्कार करणार नसलास तर मी करेन.
तो माझाही भाऊच आहे. श्रीरामाने धर्माच्या सर्व मर्यादा पाळल्या असे रामायणातील उल्लेखांवरून दिसून येते. म्हणूनच त्याला भारतीय जनमानसात मर्यादा पुरुषोत्तम म्हटले जाते. आता आपण पाहूया रामायणाचे सार. या कथेचा मतितार्थ हा आहे. अयोध्या म्हणजे आपला देह कार्यरत पाच ज्ञानेंद्रिये आणि पाच कर्मेंद्रिये यांचा राजा आहे. कौशल्य याची राणी आहे. आपली इंद्रिये बहिर्मुख असतात. कौशल्यपूर्वक त्यांना अंतर्मुख करावे लागते आणि जेव्हा दैवी स्वयंप्रकाश म्हणजे भगवान राम आपल्यात प्रकट होतात तेव्हा शक्य होते. जेव्हा आपले मन म्हणजे सीता चे अहंकार म्हणजेच रावण द्वारा अपहरण होते तेव्हा आत्मप्रकाश आणि सजगता म्हणजे लक्ष्मण यांच्या माध्यमातून भगवानांनी हनुमान म्हणजे प्राणशक्तीचे प्रतीक च्या खांद्यावर आरूढ होऊन त्याला स्वगृही परत आणले जाऊ शकते. हे रामायण आपल्या शरीरात सतत घडत असते. आता आपण पाहूया रामराज्य. पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये, मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार यांच्यावर हृदयातील रामाचे म्हणजे आत्मरामाचे राज्य असणे हेच खरे रामराज्य होय असे संतांचे सांगणे असते. आता आपण पाहूया श्रीरामांचा शारीरिक त्याग. जेव्हा रामचंद्रजींचे आयुष्य पूर्ण झाले तेव्हा यमराजाच्या संमतीने त्यांनी शरयू नदीच्या काठी गुप्तर घाटावर देहत्याग केला आणि पुन्हा वैकुंठधाममध्ये विष्णूच्या रूपात विराजमान झाले. जय श्रीराम.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.